धम्माल comedy वेबसिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
अध्यक्ष, काय तुम्हाला सांगायचं, ते आपण काका नाही का, त्यांच्या जमिनीत मिटवाय गेलतो त्या दिवशी, निवळ इड्या पाक वैताग आणून सोडला.
बोला की बर. हा. बर. अहो 2 वर्ष झालं त्यांना मी सांगतोय, ती कोणाचं गाव ऐकत नाही ते काय नाही तिथे.
हा. नाही नाही, डांबरी साहित्य खरंय.
गावाला जिरीस आणलंय त्यांनी.
अध्यक्ष, एका दिवशी का नाही मी दोघांना त्यांना लय हाणणार आहे बघा.
बोला की वस्ताद.
एवढं त्यांनी हे केलं, एक शब्द ऐकत नाही, गाव माया बाहेर जात नाही तेवढे ते दोघांनी मस्ती लावले.
होय, बरोबर आहे.
कसं आहे ना, बघितलं का?
कसं आहे म्हणजे त्या दिवशी दोघं बी गेला असं निघून आणि त्या काकानं वायस आणलं मला.
का?
अहो मग तोंडात चुकून शब्द गेला हो.
काय म्हणून?
सगळी गरज येड आहे तुमचं मग.
मग हाय दादा, त्यात काय खोटा आहे तेव्हा.
बरं का अध्यक्ष, तुम्ही नसल्यावर अण्णाला गाव रेटत नाही.
नाही, बरोबर आहे.
कसं रेटला अध्यक्ष, तुमचं वजन कुठं, माझं वजन कुठं?
होय, होय.
हे घाण पड्या, कशाला बोलवलं?
येऊ दे की, बसू दे का?
ए, जा तुम्ही अध्यक्ष, जा, तुम्हाला काम आहे.
बर बर, चालतंय चालतंय.
अण्णा लय मागायच पडेल.
हा बसा आपण.
बसा.
मी आलो निघून गेले राव, ही काय पद्धत झाली का सांगा बघू.
अहो तुमचा विषय चालला होता हो.
बसा की तुम्ही बसा.
मी उभाच राहतो, कुठं बसा?
तुमचा विषय चालला होता.
आमच्या माघारी विषय काढ नाही तुम्हाला पटतंय का?
काय झालं?
काय आमचं असेल ते आमच्या समोर मिटवा की तुम्ही माघारी आमची गावभर निंदा करता का सांगा बघू. बस अध्यक्ष, तुम्हाला पटतंय का? आम्ही दोघं पण इथं नाही, चुलतपुत नाही का आम्ही इथं?
होय, बरोबर आहे. नाही नाही, चुलतपुतणी.
मग तुम्ही निंदा करून त्याचा काय उपयोग आहे का? काय आमच्या आबरू घालवायला लागलाय तुम्ही? सोपा व्यापारी घेतलाय का तुम्ही?
तुमचा काय संबंध आहे? अण्णा साहेबाला विचारा, आमचा काय संबंध?
संबंध नाही. मग मी नसताना बिन कामाचं कशाला इथं तुम्ही चिवडत बसलाय?
अहो तुमचं नाव मागे निघतंय म्हणजे तुम्ही मोठं व्हायला लागलाय.
मोठं व्हायला लागलाय का? हाय ती पण आबरू काय लागलाय तुम्ही? बरं का अध्यक्ष, आम्ही दोघ आमच्या दोघांचं काय तर तुम्ही असं मिटिंग घेऊन त्यात मिटवून टाका हो.
बोला.
ही कसं आलं सांगा, आमची मागे निंदा करते ती, मग परत आम्ही पिटलो, मी गाव ताणून मारेल, आमच्या नादाला कोण लागतंय सांगा?
हो टाकतो की मिटवतो. होय, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा?
थार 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 कापते ते आम्हाला.
एकत्रित बसून तुमचं मिटवून टाकू ते.
हा ना, आम्ही दोघ जण पिसाळू म्हणजे सुट्टी देणार नाही गावाला.
हा
पहिलं अण्णाच्या घरी.
बरोबर आहे.
हा, मग काय असेल ते आम्हाला मिटवून द्यायला हवा.
हो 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 मिटवतो तुमचं.
मी आल्यावर बरोबर उठून गेलाय का त्याला काय काय कळलं पाहिजे का नाही?
होय, अण्णाला कळायला पाहिजे. अण्णा लगेच इथनं उठून गेलाय तुम्ही.
ताय आल्या का
बरोबर आहे. ताई आली
घरी जातो,
बर
घरला
दारात बसतो, उठू देत नाही, घेऊनच येतो.
बर बर
घेऊन येताय ना आणि त्यांच्यात पेटवा मग.
पेटवते कशाला माझं मी पेटलेलं, मला फक्त उतार्यावर नाव पाहिजे, माझी बाकी काही इच्छा नाही. मला फक्त उतार्यावर नाव पाहिजे, काकाकडं वाटून पाहिजे.
बर,
चार माणसात गेलं म्हणजे माणसं मधला म्हणते हाय का तुझ्या नाव काय म्हणते, ते म्हणली का नाही?
बरोबर आहे की. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
होय होय होय.
एक सुद्धा माझ्याकडं बोलत नाही.
कारण सातबाऱ्यावर तुमचं नाव पाहिजे ना.
होय होय,
नाव पाहिजे का नाही सांगा?
हो,
नाव पाहिजे.
कवा यायचं आज्याच्या नावावर डायरेक्ट चुलत्या नाव माझ्या नाव गाळून म्हणतोय, तो म्हणतोय पोरा नाव करतो.
हा,
नाही नाही, तुमच्या नावावर झालं पाहिजे.
पाहिजे नाही
तुमचा विश्वास नाही हो त्यांचा.
हा, असं नाही. विश्वास कसा काय नसतो.
विश्वास पाहिजे का नाही?
का? आम्ही वाढवणार आहे, मी वाढवणार,
हो,
वाढवच का?
कमी नाही करणार.
हा
आप्पा त्या जमिनीत भर घालणार आहेत.
हा
हा अण्णासाहेब जाऊन ताईपाशी जाऊन बसतो.
हा हा हा.
ताईने सांगितलं का चार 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 लावतो अण्णा.
होय होय होय
आता आपल्याला पण नस धरायला लागणार आहे, सुट्टी देत नाही, घेऊन येतो.
होय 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 होय.
आणि मला तेवढं चांगलं मिटवा. दिसला काका?
काका आहे की
हाय की म्हणजे हाय, सकाळी संध्याकाळी बघतोय की हाय की, आणि हाय म्हणजे काय
आपा त्यालाच गोडा बोला, ती करेल ना हो तुमच्या.
10 वर्ष झालं नुसतं म्हणतोय मला उतारा नाव पाहिजे.
विश्वास वाढला पाहिजे हो.
मी घेऊन येतो अण्णाला घरी जाऊन जा तुम्ही.
हा हा हा.
आपा तुम्ही जावा, मी आहे.
बर बर, हाय मला दिसतोय.
हा.
बर का अध्यक्ष, या चुलत पुतण्याचं काय मिठाई दिसत नाही आणि तुम्ही म्हणताय ते भर घालते 4 एकराला.
बरं आहे ना? या बर. 4 एकर ती विकतेले आणि त्यांचं काय भांडण माझ्याकडे आणू नका. ते तुमचं तुम्ही तिकडेच मिटून टाका ते.
हा, मग तुम्ही नुसतं तोंडावरच गोड बोलताय.
आम्ही तोंडावरच गोड बोलतोय. जा.
बघा अण्णासाहेब, हे असं असतंय काम.
अहो अध्यक्ष, त्यांचं पेटवायला कारणीभूत हेच आहे बघा.
बर,
आपला काय संबंध नाही बघा.
आपला काय संबंध नाही ना हो, काकाला फुलवून कोण नेला?
चला अण्णासाहेब आपण जाऊया.
अध्यक्ष तुम्हाला सांगतो, आप्पाचं पेटवायला हे कारणीभूत आहे ना ना.
बोल की फायटर. बर,
ए वाजू दे का बस.
हा, अहो तुम्हाला काय माहित नाही.
तू दोन्हीकडे येतोय रे.
अहो नाही, तुम्हाला काय माहित?
एकदा अण्णाकडे जातोय, एकदा आपाकडे येतोय.
अहो मग सांगाय ना पेटवलेलं, कोणी पेटवलं, काय पेटवलं?
हा पेटवलेलं.
हा, मी कशाला भांडणं लावतोय?
हे भांडणं लावतोय हो.
तो भांडणं लावतोय नाना, नाना भांडणं लावतोय सगळी.
कशाला हे भांडणं लावतोय, दोन्हीकडे जातोय, अण्णाकडे जातोय ना आपाकडे बी येतोय.
नाही नाही, काय सुद्धा तसलं करत नाही आम्ही.
आम्हाला सगळं कळतंय.
काय तर तो दोषी असणार आहे.
अहो नाही अध्यक्ष,
काय वस्तात म्हणते म्हणजे काय तर खरं आहे.
अहो नाही तर का नाही.
काय?
अहो ते नाना काय करतोय माहित आहे का?
हा,
नाना ते चुलत्याला फुलवून नेतोय, फुलवून नेतोय.
बर.
तुम्हाला सांगतो, मटण अंडे घालतोय आणि ना चुलत्याला म्हणतोय तुम्ही माझ्या नावावर करा आणि मी तुम्हाला सांभाळतो चांगलं.
हं. अरे त्या आप्पाचा चुलता नाही का त्यो काका त्यांचा, कोणाला जमीन देत नसतो.
हा हा.
काय
अहो नाही नाना भांडणं लावतोय, तुम्हाला माहित नाही अध्यक्ष.
तू काय झाला येडा आहे, जा तू.
ए जा तू.
बरं असू द्या.
थांबा, इकडे या.
काय थांबा?
आता अहो थांबा की, ती काय आणलंय?
हे मटेरियल आहे घरातलं. बर बोल.
सगळी कागद काढले, ती नाव करून ते ठरले आपलं गेले शनिवारी.
काय तुझ्या नावावर करून द्यायचं आहे?
अहो जमीन नाव करून देतो म्हटलं होतं ते.
तुझ्या नावावर करून द्यायची काय गरज आहे?
पिशवीत काढले.
ते तिथं का 8 दिवस झालं घरातलं पोरगी आणल्यापासून बाजार भरतोय, पेट्रोलला पैसे पाचशे पाचशे माझ्या खिशातलं काढून नेतोय आणि गावाला खीर वाटतोय नासकिया.
काका गावात तुम्ही मला असं म्हणताय?
काय तुला म्हणतोय?
अहो ती ना
खिशातलं 500 रुपये काढून नेतोय, बाजार पोरगी आणल्यापासून मी भरतोय आणि फिरतोय तुम्ही गावातलं सगळ्या
कशाला मी अहो गावात कालवा कशाला लावलाय तुम्ही? फक्त सांगा की नाव करून देतोय का नाही का?
नावावर तुला करून देत नसतो मी लगे.
अहो त्या दिवशी मग कशासाठी 2 दिवस मी पार्टीला गेला माझं 1000-2000 रुपये
पार्टीला जाऊ दे नाही कशाला जाऊ दे, एक रुपये देणं तुझ्या नावावर करत नसतो मी. काय ध्यान ठेव, नाही देणार नावावर करून.
करून नाव करून देणार आहे का नाही? सुट्टी देणार नाही, ताणून मारीन.
काय तुला करायचं कर, हे काय करायचं कर तू, जा चल, देत नसतो नावावर करून मी. तुला काय करायचं कर,
गावात आबरू घालू नका, जावा घरी.
जा. तुम्हाला बाजार आहे घरी घेऊन चाललोय मी. हात लावू नको, पिशवीला हात लावू नको.
सुट्टी देत नाही आता बघू.
लगा रुपये राखण आहे, खिशातले शिपाशी काढून घेतोय आणि पैसे पाहिजे नावावर जमीन काय लगा ठेवणार आहे नावावर करून, सगळे इकून टाकणार आहे. काय उपयोग आहे याचा?
ओ ताय, ओ ताय,
काय हो भाऊ?
अहो कधी आला तुम्ही? काय आम्हाला काय
मी कालच आले, बसा की भाऊ.
बसतो की. अण्णा कुठे गेले?
त्यांनी काय माहिती कुठे गेले तो.
अण्णाचं काय ध्यानच नाही घरावर.
काय झालं?
काय काल आला ना तुम्ही?
हो.
तुम्हाला कसं माहित असणार, तुम्हाला तो गेल्या आठवड्यात आमचं वाटपाला बोलवलं होतं. 2-2 मिनिटाला फोन.
कोणाला?
आता माझा जीव तुटतोय बहिणीसाठी, नाही तर मी ठोक्यात पाडला असतं. सारखा फोन यायचा आणि साईडला जाऊन बोलायचं. बरोबर आहे का सांगा बघू? आणि कुठले तर लाल साडीजण हे जण विषय चालू, कोणाला तर 2 गुंठ जागा घेऊन घर बांधून द्यायचा विचार काढलाय त्यांनी. आणि तुम्ही सांगू नका.
काय अहो, मी पण काल आल्यापासून बघते, रात्री पण 1:30 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसलो.
अहो बघा की अचानक परपंच कसा वया झाला लेकरा बाळाचं.
काय या माणसाला करावं, काय वाईट काय काय
तुम्ही जरा ध्यान ठेवा की मिटवाय बोलवलं तर सारखं 2-2 मिनिटाला 2-2 मिनिटाला फोन, बरोबर आहे का सांगा? मला लाज वाटायला, म्हटलं माझं मिटू दे नाही तर पीठ.
सारखं मोबाईलच असतं हातात त्यांच्या, कधी सुद्धा माझ्याकडे बघत नाही, सारखं ती मोबाईल मध्येच.
मी म्हटलं माझं मिटू दे नाही तर पेटू दे म्हटलं, पण ही काय पेढा म्हणून साठी मी सांगायला तुम्हाला चोरून, माझं काय नाव सांगू नका.
त्यांना आल्यावर बघतेच आता.
हा जाऊ का मग मी?
बसा की चहा कर.
नको चहा नको, आणि सांगू नका मी आलतो म्हणून.
हा जेवत्याच कसं बघू. तरी म्हणलं सारखं मला माहेरला का पाठवते ती, त्यांना दावतीच आल्यावर कसं आहे ते.
आला काही मोटर का चालू होईना झाल्या?
ए बायटर इकडे.
तुम्ही अजून काय याप लावले माझ्या मागे? 2 दिवस झाले मोटर चालू होईना झाले, माझं मला वैतागून गेलोय.
तुझी मोटर चालवू दे नाही तर जळू दे तकडे.
हा हा काय
सकाळी काय म्हणलास माणसात?
माणसात काय म्हटलं म्हणजे? आता तुम्ही चुलत्याला काय सांगितलं ती काय चुकीचं आहे बे?
काय म्हणलं तुला आठवण? काय चुकीचं आहे?
हा
चुलता देतो म्हणतोय मला, तू आणि गावात ते कर म्हणजे मला परत जाऊ दे.
चुलता देतोय म्हटली म्हणजे?
पर आमचं काय तर ठरलेलं असतं, पण तू कशाला नाही ते बोलतोय?
अहो तुम्ही भांडणं कशाला लावायचे मग आपाच्यात?
लका तू अजून मीच भांडणं लावतोय म्हणतोय.
मग तुम्हीच भांडणं लावताय, दुसरं कोण लावतोय भांडणं दावा मग?
तुझं एखाद्याशी काम करायला लागतंय.
ना ना माझ्या नादाला जाऊ नको, मी लय सर्किट माणूस आहे.
हा हा
हा तुला सांगतो, असली 56 येऊन जाते ती माझ्या पुढं.
हा तुझ्या हा
हा तू मला सांगू नको नाना, माझ्या डोक्यात शिरू नको. मी आधीच माणूस लय घाण आहे माणूस. हा हा मी लय घाण माणूस आहे, माझ्या नादाला लागू नको एवढं कर.
तुझा घाणपणाच दाव, तुझा काय घाणपणा आहे बघू.
हे बघ, तू माझ्या नादाला लागू नको नाना, मी आधीच माणूस नाही व्यवस्थित नाही, तुला सांगतो.
म्हणजे
आणि मी आणले बियाणं, माझं माझं डोकं फिरले एकतर मला त्या बियाणाचं काहीतरी बघायचं आहे. मी संशोधन लावले बियाणं.
काय
हा कापसाचं बियाणं संशोधन लावले, मी आप्पाला हुडकाय लागलोय उशीरच्यानं. तो ग काय तुझं तुझं बघ बाबा, ती काय इकडं मग इकडं काय येऊ नको तू. आमचं आमचं चाललंय दुसरंच, उगा बिनकामाचं काहीतरी याप लावून माझ्या माग.
तुझ्या मागं आणलंय या परत तुला
हे मला लय पाय, मी मोठा माणूस आहे, मी तुझ्यासारखा किरकोळ माणूस नाही, असा किरकोळ माणूस नाही. मला लय गावात काय काय करायचं असते.
काय काय केलंय?
काय काय केलं? संशोधन केले कापसावर.
कशाच केलं ते तर सांग की.
कापसा संशोधन केले म्हणून सांगतो तर.
म्हणजे तो कापूस लावला का असं कापडच निघतंय का काय?
नाही नाही तसलं काय सुद्धा नाही.
मग
कापूस जास्त येणार आहे, शेतकऱ्याचा फायदा होणार आहे.
मी म्हटलं तो रोप लावलं का इकडे कापड निघतंय.
नाही नाही तसलं काय सुद्धा नाही.
जरा सुधर गेला का? सुधर सुधर वाईट.
हे बघ नाना ऐकून घे सांगतो, आणि ते आपल्याला काहीतरी चिडवू नको बिनकामाचं, आणि ते त्या ह्याला सांगू नको काकाला.
हा काय
काकाला भांडणं लावतोय तू, काकाचे नानाचे हे आपाचे
अरे लागू दे की नुसतं आपण बघत बसायचं, येडायच का काय तू?
बघत बसाय म्हणजे.
अरे मग तू कवा मोठा व्हायला यांचंच बघत बसायचं असतंय तेव्हा तुला कोणतरी चांगलं म्हणेल. हा
तसं नसते, कोणाचं भांडणं लावून आपण मोठं व्हाय नाही.
येड्या जाऊन्या जाय तू मग असा हाय असा राहायचा जायचं. जाऊ का मग?
जातो माझं मला जाऊ दे. आणि आपा कुठे दिसलाय का
मी बघत बसलोय, तुझी तू बघ जागी.
तुला? दिसला ना आपा?
नाही दिसला.
बरं चालतंय, जा मग, माझं मी बघतो.
बोल की. आता मी आलोय घरी, मला काम आहे आज. आज काय मी गाठ घेऊ शकत नाही. हां, परत गाठ घेतो निवांत.
कुणाचा फोन आलता हो?
आता यायला कामा बी असते नाही काय?
काम असते मग सारखं 12, 1, 1:30 वाजेपर्यंत सारखं मोबाईल मध्येच असताय तुम्ही. कुणाचा येतो सारखं फोन?
कामाचा माणूस आहे मी.
कामाचा माणूस आहे, लय कामाचा आहे माहिती आहे.
जा चहा बी करजा जा.
नाही मी करत चावी, करत नाही, आणत नाही पाणी.
आता पाणी आण.
काय हसताय?
अंजा जाऊ का चेष्टा करू नको माझी.
लय नाटकं करते तुमची. नाही, मी आणत नाही.
तुला माझ्या फोनचं काय करायचं आहे?
मी आणत पण नाही पाणी, काहीच नाही.
तर जाताना गोड बोलली चांगली,
आता काय करतच नाही.
आता म्हणली अंडी बिंडी करतो या माघारीन.
काहीच नाही करत.
काय झालंय काय?
उद्या काय तर मी काय करत नाही, जेवण करत नाही, चहा पाणी देत नाही, काय.
जा जा अंजा जा चहा.
मी म्हणलेलं कळतंय का?
आता तुझ्या डोसक्यावर परिणाम बिरिणाम झालाय का?
होय, झालंय.
कोण आलं तर बिलतं घरी?
मला नाही माहित.
तर चांगली सकाळी जेवाय म्हणली ना, आता अशी भांडायला लागल्या. हिला धावतोच आता परत.
ए इकडे का
काय?
तुला सांगतो, मी एका ठोक्यात पाडेल ना का, मी लय घाण माणूस आहे.
का?
मी गपचीप घरात घेतले, मी तुम्ही असं समजू नका की भिलोय मी तुम्हाला. तुला सांगतो, तुझं ऐकतोय की नाही काका? काकाला म्हणायचं यांच्या नावावर करूया की जमीन, का करायचं तुमच्या नावावर, फसवून घेतील तुम्हाला म्हणावं. हा माझ्या नावावर केली म्हणजे कसं आहे, माझं पण वजन वाढतंय, काकाला पण पाहिजे असं संभवतो, तुला पाहिजे करतो. हा म्हणशील का?
होय,
आणि तुझं ऐकतोय नाही काका सांग.
ते ऐकते की बरोबर आहे व, पण त्यांना काय आहे का ना, म्हाताऱ्या माणसं कशाला तुम्ही तर नादाला.
एका ठोक्यात पाडील माझ्या नावावर उतारा पाहिजे, तू नुसतं व्हायचा प्रयत्न कर की काय, तू म्हण की नुसतं काकाला काकाला गप.
हे जर पुरे पिशवी बाजार ठेवू का? जेवला का? आई तर खाता नुसतं, आज तर खाई सवय तुला आई तर पतून.
आता मी काय आहे खाल्लं का? माझा बाप काय कमवत होता का नाही का?
काय बापन कमवून जाऊ माझी जमीन तू रोज गावात सगळ्या कालवा करतो, जमीन दे जमीन दे, कशाला गोळा करतोय माणसं?
तर
हा तर म्हणजे तुला देणार आहे, पण तुला देऊ तर माझ्या आबरू घालवली माझ्या गावात सगळ्या.
मी कुठे आबरू घालवले? तुम्हीच म्हणला नाव.
खिशातलं का ठेवलेलं बायकोला गोड बोलून 500 रुपये आणून नेतो, गावात नाहीच करतो तुम्ही. हा
अहो मी काय म्हणतोय ऐकून घ्या की तुम्ही म्हणलाय का नाही नाव करून देतो.
नावावर तुला करून देणार, नावावर मी जीवन जातो, नावावर तुला देणार नाही करून.
मग कशाला पण कामाचा आठवडाभर 15 दिवस लावले मला नाव करून देतो.
तू कशाला माणसं गावावर गोळा करतो?
मला नाव पाहिजे नाही तर मी तर इकडे या.
या इकडे इकडे.
म्हणजे
बोला काय म्हणताय?
त्यांनी मगापासून एवढंच लावलंय की माझ्या नावावर करून द्या, माझ्या नावावर करून द्या.
त्याच्या नावावर मी करून देत नसतो.
उतार्यावर माझं नाव पाहिजे म्हणते आणि
हा त्याच्या नावावर मी करून देत नसतो, उलट तुझ्या नावावर करून देईन, पण त्याच्या नावावर करून देणार नाही.
नकाच की करू, मी कुठं म्हणते करा, पण त्यांनी असे गोळी लावले की माझ्या नावावर केलंच पाहिजे.
हा
काय
अजिबात नावावर करणार नाही. उद्या इकून खाण्याचं आपण बोंबलं जायचं का मग?
होयच की मग एकूणच खात्याला माझा कुठं त्यांच्या विश्वास आहे?
मग काय खायचं उद्या? मग विश्वास आहे का? रोज खिशातलं 500 नेतोय तर मोटरसायकलीला तेल घालतोय आणि तुम्ही पैसे देतात 500 रुपये काढून काकाला नाही विचारता.
नाही विश्वास. हा गलत काय पण करते त्यांच्या मनाले. आता नाही देऊन कुणाला सांगते हो.
नाही देऊन काय मला खोटं बोलायचं बे. माझं पैसे आणलं पाक खरचलं तुम्ही इथं, आणि आता जमिनीवर हा वैताग अजिबात नाही म्हणा.
आता काय करायचं, वैतागच देते असं तर.
जमिनीत नावावर काय करत बसायचं नाही, सांगतो पहिल्या. परत काय असेल बघा,
तुम्ही काय जरी झालं तर त्यांच्या नाव करू नका.
एक वेळ तुझ्या नावावर करीन पण मी त्याच्या नावावर करणार नाही. ध्यान ठेव.
करू नका, आता लय मोठा निर्णय घेतलाय.
गेला गेला जा जा जायच्याकडे जा, तुला भुका लागल्यावर म्हणा नाही तू तुझा मला माहित आहे.
हॅलो, अरे कुठं आहे? अरे ते पाणी बिणी मारायचं बांधकामावर, पाऊस पडला तसले काय सांगायला वाळले ते येऊन बघ वर, ये लवकर. हा ठेव.
अण्णासाहेब, काम चांगलं झालंय.
हा बोला की. चांगलं झालं म्हणजे पाणी मारलं अजून आलं नाही.
काय तुम्हाला सांगायचं राव, बायको सकाळी म्हणली गावातनं जाऊन या जावा जेवायला वाढते आल्यावर ना.
आता काय झालं अजून? हा
घरी गेलो तर ताण ताण करायला लागले राव. मोबाईलच कशाला बघताय आणि हेच कशाला करताय आणि इकडंच जाताय.
ते जाऊ दे तुमचं सगळं, ते मिटलं का?
हां,
आपा घरी जाणार होता तुमच्या.
कशाला
काय म्हणलं, अण्णाला घेऊन येतो म्हणला होता.
घरी गेलताय आपण?
हा.
बघतो थांबा जरा.
गारव्यान माझी सारखी उतरायला लागली. मेंबर एक बी नाही माझ्यापाशी.
माणूस येईल कसा तुमच्यापाशी उतरायला?
का
सारखं पिऊन पिऊन पिणाऱ्या माणसाला किंमत कमी असते.
किंमत कमी आहे?
आम्ही पियत नाही, कवा तर पितो आम्ही, पण असं रोज पियत नाही तुमच्यासारखं. त्यामुळे तुमची
माझं काम कसं आहे, दोन गलासन काम खलास.
त्यामुळे माणसं कोण बसणार, ते काम खलास करताय तुम्ही. जरा चांगलं वागायचे का? आता आपण मोठं झालं, ती माझं जरा मिटवा भांडण
तुमचं भांडण
तुम्ही करून दिल्या का ना बायको?
होय.
ते आता माझ्या बाजूने बोलत नाही, ती म्हणते तुम्ही इकून टाकताल. काकाला म्हणते देऊ नका जमीन.
काकाला देऊ नका म्हणजे
काकाला म्हणत्या काका तुम्ही ह्यांच्या नावावर करू नका, नाही तर ही त्याला मी ऐकणार वाटतोय का?
आपा बाबतीत बोलायचंच काम नाही.
तरी सुद्धा नाही म्हणते मला.
नाही म्हणते ती. आपण त्याला आपण सांगू काय तर पाईट काढला पाहिजे आपा.
एक महिना झाला पॉइंट काढलाय, सगळ्या दारात लुळलुई सगळं पराक्रम केलाय, काय मेळ लागला नाही. आता तुमच्यानं काय मेळ लागणार?
अरे चल की, काय थांबलाय?
इथं थांबा जरा, इथं आपा इथं आहे, आपाकडे काम आहे माझं. उतरा जरा, जरा उतरा.
चला मग चला. चला, काय काम असतंय, चला.
आपा तुम्ही थांबला वे.
हा मग कुठे थांबू?
अहो माझं तुमच्या लय महत्वाचं काम होतं आपा.
काय काम आहे?
तुम्हाला सांगतो, चुलता तुमचा 80 एकर शेती देणार आहे तुम्हाला.
हा
80 एकरात आपण कापूस लाव्या, कापसाचं बियाणं लय भारी आणले म्या.
तू बाहेर ना आणून दिलंस, 14,000 रुपये खर्च झाला वस्ताद.
हा
14,000 खर्च झाला आणि कापूस किती झाला असेल?
कधी?
5,000 कापूस झाला.
अहो आपा पण आता चांगलं बियाणं आणले.
हाय.
थांब थांब थांब.
याचं काय तुम्ही आपा ऐकू नका.
14,000चा कापूस आणला, ते खर्च झाला.
हा हा
5,000चा कापूस विकला.
हा.
पळकाडे उपसाया दिवशी पाऊस, मेंढरवाल्याला चारायला दिसतो. ती म्हणली उपास तू तेवढं चारून उपास तू. पावसानं मेंढर एवढी बुडली कमरेपर्यंत. त्यांचं भगवान मला म्हटलं न्या जावा आता फुकाट. 15 दिवस मी घरातल्यांच्या शिव्या खाऊन उपसत बसलो. म्हणून आता तू
हा.
अहो आता बियाणं आप्पा चांगलं आणलंय. तुम्हाला सांगतो, तुम्ही 80 एकरात जर कापूस लावला कोटी रुपयाचा मालक आहे तुम्ही आप्पा.
काय कसं राहायचं गावात? एक तर मला नाव करून देणं झाली होती, आता कशी तर देतो म्हणले ती.
आहे.
आपा म्या कापसावर संशोधन केलंय, बियाणावर संशोधन केलंय, चांगले बियाणं आणलंय, एक नंबरचं बियाणं आणलंय. आपल्या भागात कुठंच कापूस नाही असला, असले बियाणं आणले आपा.
लगा तुला कळतं का आपल्या दुकानात नाही इकत नाही दिरे, आणि तू कुठं आणून देणार मला?
दुकानात नाही.
बोंड किती लागते?
हा अहो आपा, जवळजवळ तुम्हाला सांगतो एका एका झाडाला 5-5 किलो कापूस येतोय.
बघा.
माझी एका बिकायचं कॉन्ट्रॅक्ट लावले का? अण्णा बिन्ना तुला सांगत आहे का?
नाही हो, अण्णांनी सांगितलं नाही हो आपा, अण्णांनी बिन्नान तसलं काय सांगितलं नाही, पण मी संशोधन केले आपा. तुम्ही लावा, मी आहे की, मी माझ्या पण वावरात लावणार आहे की.
बोलून बघतो काका,
काय बोलतोय तो?
हा
काकाला बोलून बघतो. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, काका आणि बायको मला जमीन देतो म्हणले, म्हणले नावाव करून देतो तुमच्या, पण म्याच मन मोठं केलं परत ना.
हा हा हम्म.
बरोबर आहे.
बरं का वस्ताद?
आपा तुम्ही असंच म्हणताय.
काय आपा संशोधक घेऊन फिरायला लागलाय काय म्हणलं?
ना ना तुला सांगायचं, बायकून काका ढसा ढसा रडायला लागली, जमीन आमच्या नावावर नको आपा, तुझ्याच नावावर करूया म्हणली,
हा हा काय सांगताय? होय होय, म्हणले असतील म्हणले असतील.
हा.
जमीन नावावर करूया म्हणली.
हा
आणि काय आज उद्या तुझ्याच नावावर करायचं.
होय
काका म्हणला तुझ्याच नावावर करायचं. मी आज मन मोठं दावाय ठरवलंय.
होय म्हणला असेल.
मी म्हणणार आता काकाला, काका राहू दे तुमच्या नावावर, काका माझा जीव आहे.
होय होय,
हा काका म्हणायला लागला, बायको तर म्हणायला लागली असं करा आज ना उद्या दे जावा देऊन टाका जावं लवकर. आता येताना मला घरात म्हणली नावावर द्यावा करून टाका जावा, काय माणसं गोळा करू नका म्हणली, गावातली माणसं सगळी बेकारी आहेत, कोण सुद्धा शाना नाही, तुमचं मिटवू शकणार नाही.
नाव करतो. हा होय होय,
काकानं मन मोठं केलं, बायको म्हणली द्या जावा त्यांच्या नावा करून. काका लगेच तयार झाला, पण मी काकाला म्हणलं काका नको, काका नको, मी स्वतः म्हणलो काका नको.
गावात तुम्ही होय की म्हणलं असता.
काका म्हणलं तुमच्या नावावर राहू द्या, तुम्ही आमचा जीव आहे, तुम्ही आहे ते आमचे नाव आहे की आम्हाला काही काय आहे का?
हा होय की, गावात तू चुलत पुतण्याशिवाय हुशार कोण नाही आणि तुम्हा दोघालाच लय कळतंय ना.
हा आणि ऐकिला का मग? आणि मी स्वतः म्हणलो असल्या काका तुमच्या नाव.
हा तुमचं मन मोठं मन हो.
काका म्हणलं असं माझ्या त्या ताटातलं मटण उचलून माझ्या ताटात टाकलं.
हा
टाकलं असेल टाकलं.
काका
आता जीवन आलोय मी,
होय होय
अरे वा.
निवांत फिरून खाजा म्हणलं, काय पडलं खर्चाला मी देतो, तुला लागलं काय गुंटा गुंटा कडवाळ इकून खा म्हणला लागलं खर्चाला.
म्हणलं कडवाळ एक.
कडवाळ बिडवाळ आता 80 एकरात काय थोडं पिकतंय.
होय की होय
अच्छा,
काकाचं मन मन लय मोठं. दत्रे मामा डोळ्यात पाणी यायला लागलं माझं.
अरे भारी भारी.
काका म्हणलं सगळी तुझी जमीन आहे तुला.
बरोबर आहे,
होय म्हणलं असेल म्हणलं असेल.
मी म्हणलं असू द्या तुमच्या नाव असू द्या, आजची उद्या कधी तर मिळेल की मला काय करायचंय.
हा दसरे मामा आहे का बरोबर?
बरोबर आहे.
रगात लय वाईट आमचं, चिडीला पेटल्यावर काका पुरू द्यायला लागला तो.
लय लय म्हणजे लय. हा
मी म्हणलं नको
काका लय भारी माणूस आहे,
वस्ताद आपण जाऊया का?
चला जाऊया,
पण काका मला कधी
चला मग
यांचं ऐकून
शाबास
यांचं बरोबर ऐकत बसाय ना ग.
का नाही
चला.
पाचतोय काका, मी पाचतोय ना.
तुम्ही पाहताय.
यांना देऊन देत. चला.
आपल्याला लवकर मोठं व्हायला.
कापूस लावतो.
तुझ्या डोसक्यावर परिणाम होईल. आपल्या भागात कापूस बंद झाले तर कापूस लावून काय सरळ नाही. 20,000 खर्च आणि 5,000 कापूस होत नाही का? 4-5 बोंड लागते कापसाला.
अहो आप्पा, मी चांगली बियाणं आणले तर.
आणि दुसरं काहीतरी लावायचं, कापसाचं काय तुला करायचं?
अण्णाच्या नाना अण्णाला सांगूया आपण दोघं. अण्णाला ट्राय घेऊया. अण्णा राहणार अनपड आपल्या तिथं.
आणा आणा. अहो, अण्णा मोठा होईल की मग.
अण्णाला लई ना अर्धा एकरच लावायला जाऊया. जा.
यांना लगा आमच्या घरात भांडण लावायला धरलंय. स्वतःच घर पेटवलं ते पेटवलं.
झाली.
तुला जाऊ तुझं आता.
5,000 झाडाला किती होते ते बघा.
हो काय?
गेला गेला पळून गेला.
अण्णा काय लय? काय लावली काय?
काय झालंय?
अहो अण्णा, काय आले?
तुला काय करायचं नासक्या?
मला सांगायला का दोन काम करून टाकतो गावात.